modi साहेबांसमोर पुन्हा हरण्याची खाज यांची पुरी करू, खाज यांची पुरी करू. यांच्या कुंडलीत बसला राहू हे काही जिंकत नाही भाऊ. यांच्या कुंडलीत बसला राहू हे काही जिंकत नाही भाऊ. यांच्या कुंडलीत बसला राहू हे काही जिंकत नाही भाऊ. यांनी आणला rahul gandhiला, यांनी आणला rahul gandhiला, त्याने यांनाच उघडा केला, त्याने यांनाच उघडा केला. आता सारे जण बोंबलत सुटले, आता सारे जण बोंबलत सुटले, मापे जरा यांची काढू. यांच्या कुंडलीत बसला राहू हे काही जिंकत नाही भाऊ. यांच्या कुंडलीत बसला राहू हे काही जिंकत नाही भाऊ. यांच्या कुंडलीत बसला राहू हे काही जिंकत नाही भाऊ. म्हणे दिल्लीत आता रे जाऊ, म्हणे दिल्लीत आता रे जाऊ, अन पीएमची खुर्ची मिळवू, अन पीएमची खुर्ची मिळवू. जनतेच्या वाट्याचा पैसा सारे, जनतेच्या वाट्याचा पैसा सारे मिळून वाटून खाऊ.
यांच्या कुंडलीत बसला राहू हे काही जिंकत नाही भाऊ. यांच्या कुंडलीत बसला राहू हे काही जिंकत नाही भाऊ. यांच्या कुंडलीत बसला राहू हे काही जिंकत नाही भाऊ. यांच्या कुंडलीत बसला राहू हे काही जिंकत नाही भाऊ.
मित्रांनो, या 22-25 पक्षांना एकत्र येऊन खरंच देशाचा विकास करायचा आहे का? यांना खरंच जनतेची कामं करायची आहेत की केवळ जनतेचा पैसा खायचा आहे? हे 22-25 पक्ष एकत्र आल्यानंतर पंतप्रधान पदाच्या खुर्चीसाठी आपापसातच किती भांडणे करतील याचा अंदाज देखील लावता येत नाही किंवा अशी कल्पना देखील करवत नाही. यांना जर जनतेची कामं करायची होती तर जेव्हा यांच्या हातामध्ये यांच्या राज्यात सत्ता होती तेव्हाच यांनी ती का केली नसावी, असा प्रश्न आता जनतेने मतपेटीतून यांना विचारायला हवा. तेव्हा मित्रांनो, यावेळी मोठ्या संख्येने मतदान होईल यासाठी आपण सगळेच जण प्रयत्न करूया. मतदान हा आपला अधिकार आहे. एक गोष्ट पुन्हा लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्या मतदानानंतर 4 जूनला भारतीयांना आनंद होतो की पाकिस्तान आणि चीनांना आनंद होतो हे लक्षात ठेवा आणि मगच मतदान करा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्र राज्यामध्ये महाभकास आघाडी किंवा देशामध्ये INDIA आघाडी जिंकेल काय किंवा यांचे काय हाल होतील? तुमचं जे काही मत आहे ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.